May I come in, sir?
Yes, please.
Good afternoon, ma'am. Good afternoon, sir. Good afternoon, sir.
Please sit down.
Thank you, sir.
थोडक्यात तुमचा परिचय करून द्या.
प्रथमतः मी तर सोलापूर शहराची रहिवासी आहे. माझे पदवीचे शिक्षण BE Mechanical, Walchand Institute of Technology, Solapur येथून झालेले आहे. माझी आवड पुस्तक वाचणे आहे. विशेषतः मी कादंबरी वाचते. त्यानंतर येत्या पुढील काळात मी एक प्रामाणिक आणि संवेदनशील अधिकारी बनू इच्छिते आणि नुकत्याच लागलेल्या कंबाईनच्या रिझल्टमध्ये माझी ASO या पदावरती नियुक्ती झाली.
सो मेकॅनिकल इंजिनिअरिंग झालेलं आहे
Yes sir.
2017ला.
Yes sir.
मग त्यानंतर तुम्ही काय करत होता आतापर्यंत?
Yes sir. शेवटच्या वर्षामध्ये आपण जेव्हा फायनल इयरचा प्रोजेक्ट असतो, त्यामध्ये आम्ही एक प्रोजेक्ट रन झाला होता आणि त्याचा आम्ही स्टार्टअप कंपनीमध्ये कन्वर्ट केलं होतं. फोटोथेरपी मशीन होती, जेव्हा की लहान मुलांना कावीळ होतं, त्यामध्ये ठेवलं जातं. त्या फोटोथेरपी मशीनचं डिझाईन करण्याचं काम माझ्याकडे होतं.
आता काय त्या स्टार्टअपचं काय स्टेटस आहे?
येस सर, मी कोविड काळापर्यंत स्टार्टअप आणि अभ्यास दोन्ही करत होते, परंतु ते मला जमत नव्हतं. मग इकॉनॉमिकल स्टॅबिलिटी आल्यावरती मी ते काम सोडून दिलेलं आहे आणि मग मी पूर्णतः वेळ अभ्यासामध्ये गुंतवलेला आहे.
इकॉनॉमिकल स्टॅबिलिटी आल्यानंतर म्हणजे काय अभिप्राय आहे?
थोडंफार माझी इन्व्हेस्टमेंट झाली त्यामध्ये आणि त्यातून जे रिटर्न आलं त्याच्यातून मग मी आर्थिक जरा माझ्याकडे.
मग आताही तुमची आहे का इन्व्हेस्टमेंट, शेअर्स आहेत त्या स्टार्टअपमध्ये?
नाही सर, सध्या नाही आहे.
सध्या नाही आहेत. ओके, ठीक आहे. मग तुम्हाला असं नाही का वाटत की ते स्टार्टअपच तुम्ही कंटिन्यू करायला पाहिजे होतं? मग सिव्हिल सर्व्हिसेसकडे का, म्हणजे स्टार्टअप पुढे करायला पाहिजे होतं, त्याला मोठं करायला पाहिजे होतं किंवा what ever, as a engineer आपण उद्योजकतेबद्दल बोलत आहोत, त्याला प्रोत्साहन दिलं पाहिजे, आंतरप्रिनरशिप, एक आंतरप्रिनर म्हणून का नाही मग तुम्हाला डेव्हलप व्हावं असं वाटलं?
नक्कीच सर. येस सर, नक्कीच. आता उद्योजकतेमध्ये आपण तरुणांनी पुढाकार घ्यायला पाहिजे. परंतु मी त्यामध्ये काम करत असताना माझ्या मेडिकल क्षेत्राशी संबंध येत होतं, म्हणजे चाकोरी पद्धतीने काम चालू होतं आणि विविध आता प्रशासनामध्ये आपण काम करत असताना प्रशासन विविध अंगांना स्पर्श करून जातो आणि आपल्याला विविध क्षेत्रांना वाईल्ड स्कोप भेटतो यामध्ये.
ओके,
त्यामुळे मला असं वाटलं की आपण चाकोरी पद्धतीने काम न करता प्रशासनात यायला पाहिजे.
ठीक आहे. सोलापूर काय कशा कशासाठी प्रसिद्ध आहे? काय समोर येतं सोलापूर म्हटलं की?
सर, आपण सर्वजण जसं ओळखता, सोलापूर म्हणल्यावरती पहिलं प्रथमतः तर चादरी, सोलापूरची चादर खूप फेमस आहे.
राईट, ओके.
त्यानंतर दुसरं सर, चार हुतात्म्यांचे शहर म्हणून पण ओळखलं जातं. आम्ही प्राऊडफुली सांगू शकतो की सोलापूर स्वातंत्र्याच्या आधी 3 दिवस स्वातंत्र्य उपभोगलं होतं सोलापूरनं. त्यानंतर सोलापूरचे खाद्यपदार्थ, खाद्य संस्कृतीबद्दल सांगायचं झालं तर शेंगा चटणी आणि भाकरी, तिथली ज्वारीची भाकरी खूप फेमस आहे. त्यानंतर हां सर, माझं हॉबी वाचन करणे आहे.
हॉबी काय आहे तुमचा?
विशेषतः मी कादंबरी वाचते.
कुठल्या कादंबऱ्या वाचल्या एवढ्यात?
हां सर, नुकत्याच बोलायचं झालं तर मी भालचंद्र नेमाडे यांची कोसला ही कादंबरी वाचली.
ओके
त्यानंतर दुसरी बोलायची झाली तर मी महाश्वेता ही सुधामूर्तींची कादंबरी वाचली.
ओके.
नेमाडेंची हिंदू वाचली?
सर, नाही वाचली, पण त्याचे थोडी तोंड ओळख आहे मला.
ओके. काय आवडलं कोसलामध्ये तुम्हाला?
होय सर, कोसलामध्ये सांगवीकर हा जो नायक आहे तो नेमाडेंनी रंगवलेला आहे, जो गावाकडून शहरामध्ये येतो. अभ्यासाची तयारी म्हणजे डिग्रीचा शिक्षण घेत असताना त्याला जे छोट्या छोट्या गोष्टींमध्ये जे प्रॉब्लेम्स येतात, जसं की गावाकडून पैसे पाठवल्यावरती आपल्या शिक्षण क्षेत्रामध्ये काम करत असताना ते उधारी देणं म्हणा काही दुकानदारांचे वगैरे, ह्यातल्या काही गोष्टी छान रंगवलेल्या आहेत, जे की मी स्वतःही रिलेट करू शकते नंतर जेव्हा की मी पुण्यात शिकायला आले, त्यातलं मला ती गोष्ट छान वाटली.
ओके. मी इंजिनिअरिंग जे केलंय, मेकॅनिकल इंजिनियर, काय फायदा आहे त्याचा?
Yes sir.
प्रशासनात काय फायदा आहे?
Yes sir, मुळात इंजिनिअरिंग ही फील्डच आम्हाला सोल्युशन ओरिएंटेड अप्रोच शिकवते, प्रॉब्लेम सॉल्विंग शिकवते किंवा कमी वेळामध्ये किंवा कमी इनपुटमध्ये जास्त आउटपुट काढून इफिशियंटली काम करण्याचे शिकवते. विशेषतः बोलायचं झालं तर मेकॅनिकल इंजिनिअरिंगमध्ये ऑपरेशन रिसर्च नावाचा जो सब्जेक्ट होता त्यामध्ये आम्ही असं शिकवत होतो की मोर इफिशियंटली काम करणं म्हणजे कमी गुंतवणूक करून जास्त आउटपुट घेणं. त्या मला असं वाटतं की प्रशासनात या गोष्टींची मी उपयोग चांगल्या पद्धतीने करू शकते.
तर समजा आमच्याकडे एक इंजिनियर कॅन्डिडेट तुम्ही समजा आहात आणि एक नॉन इंजिनियर कॅन्डिडेट आहे, तर तुम्हाला का निवडावं?
राईट. Yes sir. Yes sir, जसं की मी आता सांगितल्याप्रमाणे सोल्युशन ओरिएंटेड अप्रोच, प्रत्येक वेळेस आपण सोल्युशन आहे असं न बघता, त्याचं प्रॉब्लेम आहे असं न बघता सोल्युशन ओरिएंटेड अप्रोच ठेवायला हवं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आता जर टेक्नोसेवी, मी प्रशासनाला टेक्नोसेवी इंजिनियर म्हणून किंवा टेक्नोसेवी अधिकारी म्हणून मी पुरवत आहे माझ्यामार्फत.
तुम्ही शहरातच राहिलायत की कुठे?
होय सर, मी शहरामध्ये राहते.
शहरामध्येच. मग तुम्हाला एक शहराचा रहिवासी म्हणून कुठल्या समस्या जाणवतात तिथल्या शहरीकरणाच्या असतील किंवा एकंदरच अर्बन प्लॅनिंगच्या सगळ्याच शहराबद्दलच्या काही समस्या जाणवतात का? आणि जर तुम्हाला म्हणजे असं वाटतं का कधी की मी जर कदाचित इथे अधिकारी म्हणून काम केलं अर्बन डेव्हलपमेंटमध्ये तर मी अशा अशा पद्धतीने ह्या ह्या समस्या हाताळेल?
होय सर, मला इथे एक नमूद करू इच्छिते की मी अजून एक आमचा प्रोजेक्ट होता वीड हार्वेस्टिंग म्हणून, जे की संभाजी तलाव आहे सोलापूरमध्ये, त्यामध्ये जे वनस्पती आहेत, जलपर्णी असतात, ते काढून टाकण्याचं काम जर का आपण महानगरपालिकेला आपण अप्रोच केलं तर ते काम मला इथं सुचावं वाटतं. आणि दुसरी गोष्ट प्रदूषण सर, प्रदूषण म्हणजे आपण जेव्हा आता जर का ॲज अ मेकॅनिकल इंजिनियर मी प्रशासन म्हणून मी सजेस्ट करेन की आपण गव्हर्नमेंट पासून जर स्टार्ट केलं, गव्हर्नमेंट टेंडरच जर आपण EV vehicles ठेवलं, त्याच्यात कंपॅरिझन केलं तर मला वाटतं प्रदूषणावरती आपण देखील मात करू शकतो. आणि तिसरी गोष्ट म्हणली तर सर, सोलापूरमध्ये गड्डा यात्रा भरते जी जानेवारी महिन्यामध्ये, तर तेथे देखील खूप मोठ्या प्रमाणात भाविक जमतात, तर त्यावेळेस पाण्याची सोय, सांडपाण्याची व्यवस्था किंवा ते स्वच्छतागृहे त्यांना पुरवणं, महिलांसाठी विशेषतः तिथे पुरवणं, हे मला शहराच्या दृष्टिकोनातून जेव्हा अधिकारी होईल तेव्हा ह्या व्यवस्था कराव्याशा वाटतं.
घनकचरा व्यवस्थापनाची काय स्थिती आहे सोलापूर शहरात?
होय सर, सर, नेमकं मी विचारू शकते कशामध्ये?
म्हणजे घनकचरा व्यवस्थापनाच्या बाबतीत काही समस्या आहेत का सोलापूर शहराच्या?
सर, विशेषतः ह्याच्यामध्ये डम्पिंगची जे आहे ते मात्र मोठं प्रॉब्लेमॅटिक आहे. आपण कचरा उचलतो.
आता कुठे सध्या कुठे डम्पिंग केलं जातं सोलापूर शहराचं?
सर, आउटसाईडला म्हटलं तर असे बऱ्याच ठिकाणी डम्पिंग व्यवस्था आहेत.
पण आता काय झालेलं आहे, आता नवीन डम्पिंग ग्राउंड तर होणं अशक्य झालेलं आहे, कारण लोकांकडनं खूप त्याला विरोध होतो, निदर्शनं होतात.
राईट सर. होय सर.
आणि आता सध्या सुद्धा जी डम्पिंग ग्राउंड आहेत आजूबाजूला, तिथं सुद्धा जे काही सगळं ओपन डम्पिंग केलं जातं, तिथून काही समस्या ज्या निर्माण होतात, दुर्गंधी सुटते, या सगळ्या गोष्टींमुळे आहे ना त्याला सुद्धा प्रचंड मोठ्या प्रमाणात विरोध होतोय आणि ते डम्पिंग ग्राउंड हटवा अशा मागण्या होतात.
होय सर. हो sir.
अगदी सोलापूर शहर नाही, सगळ्या शहरांच्या बाबतीत हे घडताना दिसतंय.
Right right sir.
मग याला काय सोल्युशन आहे, कशा पद्धतीने मग ही सॉलिड वेस्ट मॅनेजमेंटची समस्या आपण हाताळायला पाहिजे?
सर, पहिली गोष्ट आपण कचरा गोळा करण्यापासून इथून स्टार्ट केलं पाहिजे असं मला वाटतंय. त्याचं वर्गीकरण केलं पाहिजे, ओला कचरा आणि सुका कचरा. आणि त्यानंतर ओला कचऱ्याचा आपण पुन्हा खत बनवण्यासाठी उपयोग करू शकतो. आणि जर का सुका कचरा म्हणायचं झालं तर आता काही स्मॉल स्केल इंडस्ट्रीज आहेत जे त्यापासून पण विविध प्रोडक्ट्स वगैरे बनवतात. जर का प्लास्टिक्स असतील, हां सर, प्लास्टिक असेल, समजा प्लास्टिकचा कचरा असेल तर त्याचा पण बायफर्गेशन, स्टील कचरा, इलेक्ट्रॉनिक वस्तूंचा कचरा, आपण असं वर्गीकरण जर का केलं सुक्या कचऱ्यामध्ये देखील तर याचा आपल्याला उपयोग होऊ शकतो, म्हणजे वेगळे प्रोडक्ट्स करण्यासाठी.
राईट, काय उदाहरणं सांगू शकाल? म्हणजे रिड्यूस, रियूज आणि रिसायकल हा अप्रोच तर चांगलाच अप्रोच आहे.
Recycle, yes sir. Thank you sir, addition दिल्याबद्दल.
okay, आणि ओके, तर एक ट्रेंड दिसतो की ज्या काही कोर ब्रँचेस आहेत, मेकॅनिकल, electronics असेल किंवा इलेक्ट्रिकल असेल, कुठला तरी एखादा कोर्स करून सॉफ्टवेअरमध्ये IT सेक्टरमध्ये जाण्याचं जरा प्रमाण वाढलेलं आहे.
Yes yes sir.
असं का घडतंय? काय कोरमध्ये ऑपॉर्च्युनिटीज नाही आहेत का?
Yes sir. सध्या बेसिक ब्रांचमधून जर का आपण पाहिलं, सिव्हिल इंजिनिअरिंग म्हणा किंवा मेकॅनिकल इंजिनिअरिंग म्हणा किंवा इलेक्ट्रिकल इंजिनिअरिंग म्हणा, परंतु ह्यामध्ये आता AIचं प्रमाण खूप वाढत आहे. त्यामुळे हे ब्रांचेस आता मेकॅट्रॉनिक्स इंजिनिअरिंग किंवा ENTC engineering यामध्ये कन्वर्ट होत आहेत. आणि AIच्या गोष्टी आता आपण म्हणतोय तसं जे आपले पारंपरिक व्हेकल्स आहेत आपण त्याला रिप्लेस करून EV vehicles वापरतोय, त्याच्यामध्ये पण देखील ऑटोमेशन सिस्टीम सगळे वापरत आहेत आपण.
ओके
त्यामुळे हे स्कोप आता वाढत चाललंय की प्रत्येक गोष्टीमध्ये मॅन्युअल आपला जो वर्क आहे ते कमी करून रोबोटिक टच देणे त्याला.
ओके. तर E20 जे काही फ्युएल आहे याच्याबद्दल खूप साऱ्या कॉन्ट्रावर्सीज होत आहेत, म्हणजे जे ब्लेंडिंग आहे इथॅनॉलचं, आणि खूप सारे आक्षेप त्याच्यावरती घेतले जात आहेत की आत्ताच्या सध्याच्या ज्या काही व्हेकल्स आहेत त्याचे जे काही इंजिन्स आहेत ते E20 vehicle हाताळायला सक्षम नाही आहेत किंवा त्यामुळे त्या इंजिनमध्ये अनेक प्रॉब्लेम्स येऊ शकतात, येतील, त्याचा मेंटेनन्स वाढेल, असे अनेक सारे आक्षेप घेतले जात आहेत.
Yes yes sir. Right sir. Yes.
हा एक तर आक्षेप आहेत, यात तुम्हाला काही तथ्य वाटतं का?
होय सर. सरकारी धोरण आणि मॅन्युफॅक्चरिंग कंपनीज यामध्ये कुठेतरी मला कनेक्शन म्हणजे कम्युनिकेशन लॅकिंग वाटतो की सरकारी धोरणांनी हे विचारात घेतलं पाहिजे. प्रत्येक वेळेस आपण बैठक बसवली पाहिजे की त्यांच्या इंजिन कशा रीतीने सक्षम.
नाही, आत्ता केलेत वाटतं अपग्रेड, पण जी जुने इंजिनच्या गाड्या आहेत त्यांना E20 चालेल का कसं?
हां.
त्याच्या बाबतीतला सगळ्यात अडचण आहे आणि आक्षेप तो आहे.
इंजिनचं असं आहे सर त्यामध्ये. तर मला
काही इफेक्ट आहे का E20 vehicle, sorry, फ्युएलचा काही निगेटिव्ह इम्पॅक्ट आहे का ह्या आधीच्या इंजिन्सवर?
सध्या मी रिकॉल करू शकत नाही स्पेसिफिक असं काही.
ओके, हरकत नाही.
सॉरी सर त्याबद्दल.
आणि E20च्या बाबतीत अजून असं आहे की इथॅनॉल हे पेट्रोलपेक्षा स्वस्त आहे.
Yes
मग जर 20% तुम्ही इथॅनॉल जर त्यामध्ये ब्लेंडिंग करत असाल तर मग पेट्रोलच्या फ्युएलच्या प्राइसेस पण तुम्ही कमी केल्या पाहिजेत.
yes
म्हणजे त्याचा जो काही बेनिफिट आहे तो तुम्ही कन्झ्युमर्सला पास ऑन करत नाहीयेत. म्हणजे Ethanol blending वाढवलंय पण प्राइसेस कुठे कमी केल्यात गव्हर्नमेंटने.
okay sir.
तर तुम्हाला वाटतं का की हा जो काही त्यांचा कॉस्ट कमी होतोय ना ऑफकोर्स, तर तो त्याचा बेनिफिट कन्झ्युमरला पास ऑन केला पाहिजे असं वाटतं का तुम्हाला?
Yes sir. Yes. पण सर मला इथे असं म्हणायचं आहे की कन्झ्युमर्सनी जे कन्झ्युमर्स फुल्ली पेट्रोल आणि इथेनॉलचं ब्लेंडिंग जे असलेलं पेट्रोल वापरतायत का, हे इथे महत्वाची गोष्ट आहे मला असं वाटतं सर.
नाही, आता तेच आहे ना सगळं, सगळ्याच याच्यामध्ये तेच वापरलं जात आहे. आणि जे प्युअरवाला आहे ते कोणी वापरत नाही, ज्याला ते काय स्पेशल पॉवर पेट्रोल वगैरे ते कोणीच वापरत नाही.
सर काही येस
नॉर्मल पेट्रोलच सगळेजण वापरतात. कन्झम्पशन जर पाहिलं तर नॉर्मल पेट्रोलच जास्त आहे.
सॉरी सर, मला आता याबद्दल जास्त माहिती घ्यावं लागेल.
ओके, हरकत नाही, पण करायला पाहिजे.
Yes sir,
prices जर तुम्ही इथेनॉलचं प्रमाण वाढवताय तर थोड्या प्राइसेस सुद्धा कमी व्हायला पाहिजे.
नक्कीच सर याची माहिती.
आता सध्या आरक्षणाचा खूपच मोठा ज्वलंत मुद्दा झालेला आहे.
Yes sir.
अगदीच काही महाराष्ट्रातच नाही, सगळीकडे बऱ्याचशा कम्युनिटीज ह्या आरक्षण मागतायत. महाराष्ट्रामध्ये सुद्धा मराठा समाज हा सरसकट ओबीसी मधून आरक्षण मागत आहे. तर तुम्हाला वाटतं का की सरसकट ओबीसी मधून आरक्षण मराठा समाजाला दिलं पाहिजे?
सर मला असं वाटतं सरसकट हा जो मुद्दा आहे तर त्या बेसिसवरती आरक्षण नाही दिलं पाहिजे. कारण आपण जर का हैदराबाद गॅझेटनुसार जर का नोंदी पाहिल्या तर त्या बेसिसवरती जी मागणी आहे मराठा समाजाची होत आहे की सरसकट आरक्षण द्या, परंतु शासनाचं असं मत आहे की ज्या नोंदी आपल्याला सापडतील त्या बेसिसवरती आरक्षण देण्यात येईल. आणि मराठा समाजाबद्दल बोलायचं झालं सर तर त्यामध्ये आपण वर्गीकरण करू शकतो. जसं की आता आपण SC समाज आपण उपवर्गीकरण करण्यासाठी आयोग बसवला होता की आरक्षणाचा हा मूळ लाभ ज्या वंचित घटक आहेत, खरंच त्या समाजातील जे वंचित घटक आहेत त्यांना भेटायला पाहिजे. तर ह्या बेसिसवरती जर का आरक्षण भेटत असेल तर ते योग्य आहे असं मला वाटतं.
बर, मग SC आणि STचं ओबीसीच्या धर्तीवरती आहे ना सब कॅटेगरायझेशन केलं पाहिजे का?
Sir,
OBC मध्ये सब कॅटेगरायझेशन जसं आहे सध्या महाराष्ट्रात तुम्हाला दिसतं, OBC अंतर्गत वेगवेगळे प्रवर्ग आहेत, तसं SC आणि ST जे आहेत, शेड्यूल कास्ट आणि शेड्यूल ट्राईब, त्यामध्ये सुद्धा आपण सब कॅटेगरायझेशन करायला हवं का?
yes sir, yes sir, yes sir. होय सर, आता स्वातंत्र्यानंतर आता 70 वर्ष झालेली आहेत, तर त्यानुसार कोणत्या घटकाला किती आरक्षण, म्हणजे SC अंतर्गतच जर काही प्रगत समाज येत असेल तर त्याला बघून आपण जे खरंच वंचित घटक आहेत त्यासाठी ते उपवर्गीकरण करायला पाहिजे. आणि नुकतंच तेलंगणा सरकारनं हा योग्य निर्णय घेतलेला आहे की SC साठी ते उपवर्गीकरण समिती नेमलेली आहे त्यांनी.
नेमलेले. आणि SC ST मध्ये क्रिमिलेअर पाहिजे का? क्रिमिलेअरचं जी काही अट आहे जशी OBC मध्ये आहे तसं काही ती सिस्टम आपण टाकायला पाहिजे का SC ST मध्ये सुद्धा?
नक्कीच सर, हा क्रिमिलेअरचा जो मुद्दा आहे तो सामाजिकदृष्ट्या, आर्थिकदृष्ट्या आणि सांस्कृतिक राजकीयदृष्ट्या हे जर का क्रिमिलेअर असतील ते तर त्यांना आरक्षणाचा फायदा मिळायला नको आणि जे खरंच वंचित घटक आहेत त्यांना मिळायला हवा.
तर आता तुम्ही जसं म्हणाला की मराठा समाजाचं जातीचं उपवर्गीकरण करायला पाहिजे. आतापर्यंतचे जे दाखले आहेत ते OBC हा एक रिझर्वेशनचा गट आहे किंवा SC ST असतील, जातीचं उपवर्गीकरण करता येतं का?
होय सर, मुळात ह्या ज्या नोंदी आहेत हैदराबाद गॅझेटमध्ये सापडलेल्या त्या फक्त जातीच्या नोंदी सापडलेल्या आहेत. त्यांचा व्यवसाय वगैरे जर का आपण पाहिला तर ते खरंच कुणबी, म्हणजे आधीचा व्यवसाय त्यांचा कुणबी व्यवसाय होता का आणि ते शेतीवरती पूर्णतः अवलंबून होते का हे देखील पाहिजे आणि त्या बेसिसवरती आपल्याला उपवर्गीकरण करता येतं. म्हणजे गरजवंत मराठा हा आपण इथं वर शब्द अधोरेखित करू शकतो.
ठीक आहे. OBC साठी कोणती उपवर्गीकरण समिती आहे माहिती आहे?
माननीय न्यायमूर्ती रोहिणी आयोग त्यांनी बसवला होता.
तुम्ही स्टार्टअपमध्ये काम केलेलं आहे, बरोबर आहे? तर कोणत्या महाराष्ट्र शासनाच्या योजनेचा फायदा त्यावेळी घेतला होता का तुम्ही?
सर, त्यावेळेस स्टार्टअप योजनेसाठी 10 लाख रुपये कर्ज आपण मंजूर करते शासन, जे की आपण विदाऊट एनी आपण काही न ठेवता डिपॉझिट वगैरे, हां, तर ते यूज करू शकतो. त्या योजनेचा आम्ही लाभ घेतलेला.
आणि अशाच धर्तीवर केंद्र शासनाच्या कोणत्या योजना प्रसिद्ध आहेत स्टार्टअपसाठी खास करून?
3 विद्यार्थी. मुद्रा योजना प्रसिद्ध आहे, ज्या अंतर्गतच आपण स्टार्टअप रजिस्ट्रेशन करून 10 लाख रुपये घेऊ शकतो कर्ज म्हणून.
मेकॅनिकल इंजिनिअरिंग झालेलं आहे आणि आताच आपण इथेनॉलवर बोललो, तर इंजिनशी संदर्भातच स्पष्ट प्रश्न आहे. नॉकिंग वर्सेस डिटोनेशन यातला मेजर फक्त एक डिफरन्स सांगायचा असेल तर काय सांगाल?
सर, डिटोनेशनमध्ये सर मला म्हणायचं आहे की अनवॉन्टेड फ्युएल बर्न होत आहे एका ठिकाणी आणि त्याच्यामुळं नॉकिंगमध्ये तेच आहे की पुन्हा आपण नॉकिंगमध्ये एक विशिष्ट प्रकारचा आवाज तयार होतो. हे दोन फरक आहेत त्याच्यामध्ये.
ठीक आहे. तर कोणत्या इंजिनमध्ये काय होतं? पेट्रोल इंजिनमध्ये काय होतं आणि डिझेल इंजिनमध्ये काय होतं?
सर, कॉम्प्रेशन रेशो डिझेल इंजिनचं जास्त असल्यामुळे तिथं फ्युएल आपण इग्निशन देत नाही, ते तर कॉम्प्रेशननं बर्न करतो. पेट्रोलमध्ये स्पार्क इग्निशन यूज करून इग्निशन बर्न करतो त्याच्यामध्ये. तर त्यामुळे मला असं वाटतं की डिझेल इंजिनमध्ये कुठेतरी कॉम्प्रेशन रेशो जास्त असल्यामुळे तिथे जास्त नॉकिंगचा प्रॉब्लेम तयार होऊ शकतो.
आणि नॉकिंग कमी करायचं असेल तर काय वापरलं जातं? फ्युएलची कोणती स्पेसिफिक एक गुणधर्म आहे, अशा गुणधर्माचं?
ऑक्टेन नंबर म्हणून एक कन्सेप्ट आहे. पेट्रोलचं आपण फ्युएलचं ऑक्टेन नंबर चेक केलं पाहिजे. सहसा माझ्या माहितीप्रमाणे 87 नंबरचा आपण ऑक्टेन नंबर असलेलं फ्युएल वापरतो, तर ते यूज केलं पाहिजे.
ठीक आहे. मगाशी तुम्ही एक मुख्य प्रश्न सांगितला शहरी भागाबद्दल की प्रदूषण. तर मेकॅनिकल इंजिनिअरिंग पार्श्वभूमी असल्यामुळं कॅटॅलिटिक कन्व्हर्टर म्हणजे काय हे सांगू शकाल?
सॉरी सर, सध्या रिकॉल नाही होत.
ठीक आहे. एक आत्ताचं खूप दिवसांपासूनचं एक इश्यू आहे की बुलेट ट्रेन चालूच आहे त्याचं बांधकाम. तर बुलेट ट्रेनच्या बाबतीत आहे आत्ताच्या ज्या रेल्वे सिस्टीम्स त्या सुधारण्याची गरज आहे की डिरेक्टली मधल्या स्टेप्स कट करून ultra modern facilities like bullet train ज्या फक्त काही इलिट क्लासला अफोर्ड करू शकतात, तसं मग आपल्या धोरणांमध्ये काही वर खाली होत आहे का?
नक्कीच. आता बदलती परिस्थिती पाहता आपण आहे त्या रेल्वेमध्ये जे पायाभूत सुविधा आहे त्या तर सुधारल्याच हव्यात, परंतु जर का आपल्याला फॉरेन इन्व्हेस्टमेंट जर का गुंतवायचं असेल तर त्यासाठी त्यांना लागलेल्या ज्या आंतरराष्ट्रीय स्तरावरच्या ज्या पायाभूत सुविधा आहेत त्याकडेही लक्ष देणं महत्त्वाचं आहे. त्यामुळं ह्या गोष्टी गो हँड बाय हँड जायला पाहिजे, पॅरलली जायला पाहिजे. जे जुन्या पारंपरिक रेल्वेज आहेत त्यांच्या पायाभूत सुविधा आणि ज्या नवीन बुलेट ट्रेन आहेत, जसं की अजून त्याच्यामध्ये जर का कमी ह्याच्यामध्ये तर वंदे भारत ट्रेन्स देखील आहेत, त्या पण एक आपण एलिट क्लाससाठीच आहेत त्या पण. तर त्यासाठी बिझनेस आता सोलापूर ते मुंबई वंदे भारत जर का पाहिलं तर मुंबईमधील जो बिझनेस क्लास आहे तो तिथे येऊ शकेल आणि त्यानंतर काही जर त्यांना गुंतवणूक करायचं असेल तर ते बघू शकतील. त्याच बेसिसवरती आपण बुलेट ट्रेनबद्दल पण बोलू शकतो. आंतरराष्ट्रीय स्तरावरची जर का FDI आपल्याला जर का आकर्षित करायचं असेल तर ह्या सुविधा महत्त्वाच्या आहेत.
ठीक आहे. एक वुमन्स रिझर्वेशन बिल पास झालेलं आहे, बरोबर आहे. तुमच्या मते काय आहे की खरंच सर्वसामान्य महिलांना यामुळं एक एम्पॉवरमेंट होईल का, की जे प्रतिष्ठित आहेत, स्थापित पॉलिटिकल आहेत घराणे, त्यांनाच रिप्रेझेंटेशन मिळेल यामध्ये?
सर, मी इथे एक कन्सेप्ट वापरू शकते की झिरपता सिद्धांत. स्टार्टिंग फेजमध्ये आपण असं म्हणू शकतो की तेवढ्या तळागाळापर्यंत तो आरक्षणचा मुद्दा लगेच नाही पोहोचणार आहे. खरंच जे वंचित महिला आहेत त्यांना तो फॅक्टर इथं आपण नमूद करू शकतो की स्टार्टिंगच्या फेजमध्ये ज्या इलिट महिला आहेत किंवा जे वारसा हक्कानं भेटत आहे त्यांना, त्या महिला तिथे असतील. परंतु एक असा एक स्पेसिफिक काळ गेल्यानंतर मात्र हे वंचित घटकातील महिलांना नक्कीच याचं आरक्षण.
कधीपासून लागू होणार आहे?
सर, 2026च्या निवडणुकी 2026 नंतर ह्याचा विचार केला जाणार आहे आणि येत्या जनगणनेनंतर ना हे लागू होणार.
कुठेतरी गल्लत होते 2026, 2029. 2026 साठी एक वेगळी योजना आहे, 2029ची निवडणुकीसाठी एक वेगळी योजना आहे. ठीक आहे. 2029ला लोकसभा होणार आहे आणि 2026 नंतर आपल्या पार्लमेंटची संख्या बदलणार आहे खासदारांची. ठीक आहे, ओके.
आत्ताच तुम्ही ते फोटोथेरपी तुमचा जो एक प्रोजेक्ट होता त्याच्याबद्दल सांगितलं. सो आता रिसेंटली काय की AI health सेक्टरमध्ये पण इम्प्लिमेंट होतोय, म्हणजे बऱ्याच कंपन्या 10-10 वर्षापासून रिसर्च करताय की कसं ते ॲक्सेसिबल हेल्थकेअर बनवू शकतात इवन रिमोट एरियाजमध्ये, रुरल एरियाजमध्ये. सो तर तुम्हाला म्हणजे त्यामध्ये तुम्हाला काय रोल वाटतो AI हे हेल्थ केअर सेक्टरच्या ॲक्सेसिबिलिटीबद्दल आणि ओव्हरऑल क्वालिटीबद्दल कसा रोल प्ले करू शकतो?
रिसेंटली मॅम, AIमध्ये आपण जर का बघायला गेलं, आता आम्ही जे फोटोथेरपी मशीन यूज करत होतो, तर त्यामध्ये पॅनल जे बेसिस होतं ते ENTC डिपार्टमेंटकडे होते आणि माझ्याकडे समजा मटेरियल चॉईसचं डिपार्टमेंट होतं. तर त्यामध्ये आम्ही आता पॅनल चॉईसबद्दल बोलायचं झालं तर आम्ही UV रेटचा उपयोग करून बिलुरुबिन लेवल कंट्रोल करत होतो लहान बेबीजमधील रक्तातील. तर त्यामध्ये जर का बघायचं झालं तर आपण हे AIचा यूज करून बिलुरुबिन लेवल आणि UV रेटची जी वेवलेंथ आहे, UV रेटचं जे 460 to 490 nm wavelength जे यूज करत होतो, तर त्याचे कुठेतरी सांगड घालून ते आपण ॲटोमॅटिक करू शकतो, जेणेकरून प्रत्येक वेळेस नर्सला त्याच्यावरती बेबीजवरती लक्ष ठेवावं लागू नये. तर AIचा इथे यूज करू शकतो असं मला वाटतं. आणि रिमोट एरियाज म्हणजे जसं ग्रामीण क्षेत्रात वगैरे जर का पुरवायचं झालं तर आपण व्हिडिओ चॅटिंगद्वारे देखील हे करू शकतो की आपण त्यांना काही जर प्रॉब्लेम्स आले तर तेथील नर्स आपल्याला व्हिडिओ चॅटिंगद्वारे प्रत्येक वेळेस प्रत्यक्षात भेट न देता आपण व्हिडिओ चॅटिंगद्वारे त्यांना ते मशीन कंट्रोल करायला लावू शकतो.
ओके, पण समजा तुम्हाला ब्रॉड लेवलला हा प्रोजेक्ट इम्प्लिमेंट करायला पाहिजे, सो AIमध्ये डेटा पण महत्त्वाचा असतो. सो फॉर एक्झाम्पल जर तुम्हाला म्हणजे इम्प्लिमेंट करायचे असतील काही गोष्टी, जर तुम्ही सिकल सेल ॲनिमियाचं एक्झाम्पल घेतलं की मोस्ट प्रोबॅबली जर तुम्ही बघितलं की वुमेन्समध्ये आणि मदरहूड नंतर वगैरे ॲनिमियाचं प्रमाण खूप जास्त प्रमाणात आहे. सो अशा वेळेस तुम्ही असे काही मेकॅनिझम्स, म्हणजे सी आपल्याला जर इवन प्रशासनात पण तेवढे रिसोर्सेस नसतात, सो त्यावेळी तुम्ही AIचा कसा यूज करू शकतात त्यामध्ये?
येस मॅम, जसं की आपण आधार कार्डद्वारे काही योजना पुरवतो, सरकारी योजना पुरवतो, तसं देखील मला असं वाटतं हेल्थ बेसिसवरती पण एक आपण डाटा अनालिसिस केलं पाहिजे पूर्ण नागरिकांचं. आणि जर तिथं जर का मातृत्व लाभ योजना, आपण प्रधानमंत्री मातृत्व लाभ योजना याद्वारे जर का आपण त्या सगळ्याच गोष्टींचं जर का आपण एक डाटाबेस तयार केला तर त्याद्वारे कुठल्या महिलेला काय म्हणजे प्रत्येक वेळेस ती जेव्हा चेकिंगला जाईल त्यावेळेस ते आपल्या सिस्टीममध्ये अपलोड होईल आणि ते प्रत्येक वेळेस अपडेट राहील. आणि त्यावेळेस ज्या ज्या महिलेला जिथे गरज आहे त्या बेसिसवरती आपण AI automatically प्राथमिक तपासणी केंद्राला कनेक्ट करून आपण ते यूज करू शकतो.
ओके. तर तुमचं सोलापूर शहर म्हणजे पूर्वीच्या काळी कापड उद्योग खूप फेमस होता. सो काय अशी कारणं आहेत की जो कॉम्पिटेटिव्ह तेवढा नाही बनू शकला अदर सिटीजच्या कम्पॅरिझनमध्ये किंवा इवन इंडियामधल्या अदर रिजन्सच्या कम्पॅरिझनमध्ये? ऑल्दो क्वालिटी वाईज आणि बाकीच्या गोष्टी बघितल्या तर त्या एक्सलंट होत्या, पण अशी कोणती मेजर कारणं होती की आज सोलापूर त्या मॅपवरतीच म्हणजे असं निग्लेक्टेड असं वाटतं? सो म्हणजे काय रिझन्स आहेत त्याच्यासाठी?
मॅम, पूर्णतः निग्लेक्टेड आहे असं मी म्हणू शकत नाही, परंतु दोन गोष्टी आहेत ह्यामध्ये. एक तर जे आउटडेटेड मशीन्स यूज करतात सोलापुरातील हातमाग उद्योग व्यावसायिक ते, आणि दुसरी गोष्ट मॅम म्हणजे मेन म्हणजे मार्केटिंग स्किल्स जे त्यांनी अडप्ट नाही केलं, की एवढे चांगल्या क्वालिटीचे त्यांच्याकडे चादर आणि टॉवेल्स असून देखील त्यांनी मार्केटिंग स्किल्स अडप्ट न केल्याबद्दल, या दोन गोष्टी मला वाटतं, आउटडेटेड मशीन्स आणि मार्केटिंग स्किल्स.
आता रिसेंटली आपल्याकडे सेल्फ हेल्प ग्रुप्स खूप सारे आहेत, ओके. आणि सेल्फ हेल्प ग्रुप्सच्या आपण इव्हन चॅलेंजेसमध्ये जर बघितलं तर त्यांनी सप्लाय चेन मॅनेजमेंट म्हणा किंवा प्रोफेशनल लेवलला जे मॅनेजमेंट प्रॅक्टिसेस आहेत, सो तुम्ही ॲज अ गव्हर्मेंट ऑफिसर त्या इम्प्लिमेंट करण्यासाठी तुम्ही म्हणजे कोणत्या प्रकारे एक्झिक्युशन कराल या सगळ्या गोष्टी?
येस मॅम, इथं मी एक उदाहरण देऊ इच्छिते ना. नुकत्याच तेजस्वी सातपुते मॅडम ज्या होत्या आपल्या, त्या सोलापूरमध्ये SP म्हणून काम करत होत्या. तर त्यावेळेस त्यांनी ऑपरेशन परिवर्तन राबवलेलं, जे हातभट्टीची दारू विक्री व्यवसाय आहे, तर त्यातून त्यांनी त्यांना दुसऱ्या व्यवसायाकडे वळवलं होतं, जे म्हणजे हेल्थसाठी पण चांगले असतील. तर त्यावेळेस त्यांनी काही महिलांना, सेल्फ हेल्प ग्रुपमधल्या महिलांना विशेष प्रशिक्षण दिलं होतं सरकारकडून. आणि त्यानंतर समजा काही छोट्या मोठ्या उद्योजक असतील आणि त्यांना समजा काही आर्थिक अडचणी असतील, तर त्यांनी आपल्या शासनाच्या योजना त्यांना काही सांगितलं होतं. जसं की मी नमूद केल्याप्रमाणे मुद्रा योजना आहे तरुण व्यावसायिकांसाठी किंवा स्टँडअप योजना आहे SC, ST आणि महिला या घटकांसाठी. तर आपण त्या पुरवून त्यांना या गोष्टींसाठी प्रवृत्त करू शकतो.
आता तुम्ही शहरी भागामध्ये आणि ग्रामीण भागामध्ये दोघांकडचं जीवन बघितलं असेल, ठीक आहे, तर काय असे कारण आहेत, म्हणजे तुम्ही स्टँडर्ड ऑफ लिव्हिंग बघितलं आणि ग्राउंड लेवलला तुम्ही सगळ्या गोष्टी बघितल्या तर ॲक्च्युअली विलेजेसमध्ये पण लाईफ खूप चांगली आहे, पण काय अशी कारणं आहेत की ज्यामुळे यूथ जे आहे ते शहरी भागांकडे जास्त मायग्रेट होत आहे? आणि as a block development officer म्हणा किंवा ॲज अ मीन तुम्ही एक प्रशासकीय अधिकारी महत्त्वाचे म्हणून तुम्ही असे काय योजना अंमलात आणणार जेणेकरून हे मायग्रेशन जे आहे ते थांबेल?
विशेषतः इथं सांगायचं झालं तर शहरी भागातील जो तरुण आहे तो स्मॉल स्केल इंडस्ट्रीज म्हणा किंवा मल्टीनॅशनल कंपनीज पुणेसारख्या शहरामध्ये ह्यामध्ये रोजगारीत असतो. आणि ग्रामीण भागातील तरुण झाला तर तो शेती म्हणा किंवा त्याचे जोडधंदे व्यवसाय म्हणा, तर त्यावरती निर्भरित असतो. पण ग्रामीण भागातील जी शेती हा जो व्यवसाय आहे तो अनिश्चित, म्हणजे पावसाच्या भरोश्यावरती आपण अवलंबून आहे असं म्हणतो. अनिश्चितता तिथे खूप प्रमाणात आहे. त्यानंतर जे स्थानिक राजकारण आहे त्यामध्ये तो गुंतलेला असतो तरुण. मग त्यानंतर जर सांगायचं झालं तर व्यसनाधीनता ग्रामीण भागातील तरुणांमध्ये जास्त पाहायला मिळते, शिक्षणाचा अभाव जास्त पाहायला मिळतो आणि ह्या गोष्टीमुळे तो नैराश्याच्या गर्तेत जाऊ नये यासाठी तो शहरी भागात स्थलांतर होतो. मग ह्या ठिकाणी मला आणि त्यानंतर महिलांच्या बाबतीत बोलायचं झालं तर अस्वच्छता किंवा सार्वजनिक स्वच्छता होत नसतं किंवा सॅनिटरी नॅपकिन यूज करण्याचे त्यांना त्यांच्यामध्ये तेवढी सजगता नसते. तर ह्या गोष्टींची देखील शहरी आणि ग्रामीण भागामध्ये मला हा फरक मुख्यत्वे आढळतो. मी प्रामुख्याने शहरी भागात राहिल्यामुळे मला ग्रामीण भागातील सध्या तरी एवढ्या अडचणी वाटत आहेत.
म्हणजे आपण त्यांना जसे डबलिंग फार्मर्स इन्कम, आता हा आपला मेन म्हणजे आपण त्या एमवरती काम करतोय. सो आपण अशा कोणत्या पद्धतीने त्या, कारण तुम्हाला ग्रासरूट्स लेवलला काम करायचं आहे, because Panchayat Raj institutions म्हणजे ते खूप महत्त्वाचे एक आहे आपल्या पूर्ण देशामध्ये. सो तुम्हाला आता त्यांना सबळ करायचं आहे. सो त्यासाठी तुम्हाला हे मायग्रेशन पण थांबवावं लागेल, कारण तुमचा जो टॅलेंट, जो म्हणजे टॅलेंट किंवा म्हणजे जो एक पोटेन्शियल रिव्हेन्यू जो होऊ शकत होता खेडेगावामध्ये जनरेट, तर तो दुसरीकडे जातोय आणि तो तिथला जो भाग आहे तो पुन्हा कमकुवतच राहतोय. सो तुम्हाला अशा म्हणजे तुम्ही कोणते मार्ग सुचवाल?
मॅम, इथे पहिली गोष्ट नमो शेतकरी योजना जी आहे त्यामध्ये आपल्या कृषी केंद्र सरकारसोबत राज्य सरकारने देखील यामध्ये हातभार लावलेला आहे. वार्षिक 6,000 रुपये जे देतो त्यामध्ये राज्य सरकार देखील 6,000 रुपये देऊन जे 12,000 रुपये आपण त्यांना वार्षिक देतो आहे ते यासाठी देत आहेत की त्यांचे जे प्रथमतः पेरणीसाठी जे बियाणे लागतील, जे स्टार्टिंगच्या गोष्टी आहेत किंवा खतांसाठी जे लागतील की किमान आपण पीक उत्पादन घेण्यासाठी जे बेसिक गोष्टी आहेत ते आपण त्यांना त्यासाठी पुरवत आहे. त्यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे जोडधंद्यासाठी म्हणजे पशुपालन करू शकतात, दुग्ध व्यवसाय करू शकतात, ते त्यासोबतच मधुमक्षिका पालन व्यवसाय करू शकतात. त्यानंतर आपण त्यामध्ये मासेमारी व्यवसाय देखील कोकण साईडच्या शेतकऱ्यांसाठी मासेमारी व्यवसाय देखील त्याच्यामध्ये आपण इन्क्लूड करू शकतो. आणि महिलांबाबतीत बोलायचं झालं तर महिलांसाठी आपण लाडकी बहीण योजना चालू केलेली आहे. त्यामध्ये जर सेल्फ हेल्प ग्रुपमध्ये त्यांचे जे किमान बेसिक गोष्टी जे स्वयंपाकघरात मध्ये लागू शकतात तर त्या गोष्टी त्यांना पुरवलेल्या आहेत. नंतर तरुणांबद्दल बोलायचं झालं तर पुन्हा एकदा स्टार्टअप इंडिया आणि स्टँडअप इंडिया योजना, त्यानंतर प्रधानमंत्री रोजगार निर्मिती योजना यामार्फत देखील आपण त्यांना रोजगार पुरवू शकतो आणि त्यांना मानसिक आधार देऊ शकतो असं मला.
तुमच्या जीवनाचं तत्वज्ञान काय आहे?
Yes sir, मला एक प्रामाणिक आणि संवेदनशील अधिकारी बनायचं आहे आणि समाधानी व्यक्ती म्हणून जगायचं आहे.
ओके, म्हणजे समाधान कुठे शोधता तुम्ही?
समाधान मी
कशामध्ये समाधान वाटतं तुम्हाला? तुमचं समाधान तुम्ही कशामध्ये शोधता?
मी काही टार्गेट दिले स्वतःला आणि मी ते अचीव्ह केलंय तर मी त्यामध्ये समाधान शोधते. आणि दुसरं, आणि जर का सामाजिक जीवनात बघायचं झालं तर माझी कुणाला हेल्प लागली आणि मी जर ती पुरवू शकले तर त्यापासून मला समाधान.